संभाजीनगरमध्ये निवासी डॉक्टर हे 7 फेब्रुवारीपासून संपावर आहे. सरकारकडून फक्त आश्वासनं मिळत आहेत निवासी डॉक्टरांचा असा आरोप होतोय. आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे निवासी डॉक्टरांकडून राज्यव्यापी संपाची हाक देण्यात आलेली आहे. अनेकदा पाठपुरावा करून देखील सरकार आश्वासनांच्या पलीकडे कोणतीही कारवाई करत नसल्याने राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी संपावर जाण्याची भूमिका घेतली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील निवासी डॉक्टर देखील या संपामध्ये सहभागी होणार असून याबाबत त्यांच्याकडून अधिकृत पत्रक देखील काढण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी विजय चिडे. विजय, निवासी डॉक्टरांनी राज्यभर संप पुकारलेला आहे आणि संभाजीनगरमधून देखील या संपाला साथ मिळते, काय सांगाल?
नक्कीच आणि जर बघितलं तर निवासी डॉक्टर जे आहे त्यांच्या अनेक मागण्या ज्या आहेत त्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्या मागण्या पूर्ण करणार यासाठी त्यांनी अनेक वेळा आंदोलन देखील केलेलं आहे. मात्र प्रशासनाकडून त्यांना फक्त घोषणाचा पाऊस दिला जातो. त्यामुळे आता निवासी डॉक्टर देखील आता जे आहे डॉक्टर संपावरती जाणार आहे. 7 फेब्रुवारीपासून हे डॉक्टर जे आहे संपावरती जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे देखील डॉक्टर त्यामध्ये मोठा सहभाग केला आहे आणि या संदर्भात त्यांनी एक अधिकृत पत्र देखील आता प्रशासनाला दिलेलं आहे आणि 7 फेब्रुवारीपासून जे आहे निवासी डॉक्टर जाणार आहेत. निवासी डॉक्टरच्या प्रमुख मागण्या जर बघितल्या तर निवासी डॉक्टर दिले जाणारा विद्यावेतन जे आहे ते 10 तारखेच्या आतमध्ये खात्यावर जमा करण्यात यावे अशी मागणी त्यामध्ये त्यांची आहे. तसेच निवासी डॉक्टरला पुरेशी इतकं हॉस्टेलची व्यवस्था करण्यात यावी आणि त्याचबरोबर जर बघितलं निवासी डॉक्टर दिले जाणारे विद्यार्थी वेतन हे केंद्रीय संस्थेने दिल्या जाणाऱ्या वेतनाप्रमाणे द्यावे अशी मागणी जी आहे ती सर्व राज्यातील डॉक्टरांची आहे.
जी जी जी
त्या मागण्या ज्या आहे कुठेतरी आता प्रलंबित राहत आहे. त्यामुळे डॉक्टरांनी आता थेट आता संपच पुकारला आहे. त्यामुळे या संपाचा फटका जो आहे तो आता संपूर्ण आरोग्य.
जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.